आमच्या फॅमिलीमध्ये एक जण ऑफ झाला होता, त्याच्यामुळे मी महिनाभर पूर्ण ते ब्लॉग बंद होते.
जिम मध्ये माहोल कोड्डा आहे आज.
जिममध्ये माहोल कोड्डा पडले, मग तुला का मला पाहिजे?
कोड्डा पडले.
कारण भंडारी केबी लॅकॉस्ट. तू मुझसे प्यार करती है, तू मुझसे प्यार करती है. चालू झाला मंडळी याचा इथं. एज कितना है तेरा?
मेरा 11.
बघा मंडळी, 11 वर्षाचे मुलं पण जिमला येतात. ह्या वयात आम्ही गोट्या खेळायचो. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे. हा. हा?
अंबरनाथ दुर्गादेवी पाडा, तुम्हाला इथे येऊन कसं वाटतं? कसं वाटलं तुम्हाला?
मला इथे येऊन कसं वाटलं? अरे बापरे, छोटे छोटे अँकर झालेत. हॅलो मंडळी, good evening, have a beautiful day. Welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आता तुम्हाला खूप लोकांना प्रश्न पडलाच असेल की 10 दिवसाचा 10 व्लॉग काढणार गणपतीचा, अक्षरशः डायरेक्ट गायब झाला. मला बऱ्याच लोकांचे DM सुद्धा आले, बऱ्याचशा लोकांचे इंस्टाग्रामवर DMs आले, भेटून प्रत्यक्षरित्या पण बऱ्याचशा जण बोलले की व्लॉग्स का नाही येत आहे. म्हणजे 10-10 दिवस व्लॉग्स नाही पडले तरीही मला विचारतात की व्लॉग्स का नाही येतात. आता तर पूर्ण कंप्लीट महिना झाला आहे. आपण लास्ट व्लॉग केला होता दहीहंडीचा आणि त्या गोष्टीला आज महिना होतोय. आणि गणपतीचा ब्लॉग नाही, ह्याचे ब्लॉग नाही, असे बरेचसे ब्लॉग आपले मिस आउट झाले. पण ॲनिवेज का मिस आउट झाले त्याच्यात तुम्हाला थोडक्यात रिझन सांगतो मी, खूप एक्सप्लेनेशन नाही करणार आहे. थोडक्यात सांगायचं असं झालं की आमच्या फॅमिलीमध्ये एक जण ऑफ झाला होता, त्याच्यामुळे मी महिनाभर पूर्ण ते ब्लॉग बंद होते आणि आज आता मी चालू करतो. जिमला जायच्या आधी आपण सुरुवात केली आहे मुसली. डाएटवर वगैरे नाही आहे, बट थोडासा हेल्दी फूड खातो. आणि इकडे आज भाऊजीसुद्धा आले आहेत आणि त्याचं नावच विसरतो मी, नाव साहिल, साहिल, साहिल भाऊ पण आले आहेत. आपले भाऊजींचे नातेवाईक आहेत ते. आणि भाऊजी आलेत आपले फटाके घ्यायला, फटाके दिवाळीसाठी. त्यांच्या तिकडे दुकान असतात ना भाऊजी. कोणाला घ्यायचं असेल तिकडचं नवी मुंबईचं तर कुठे यायला लागेल?
नवी मुंबई, ऐरोली.
टोल काय शॉप नंबर काय असेल ना? अजून दिले नाही काय? दिले नाही. ते खूप असतात शॉप, म्हणजे तिथे फेमस आहे, MK मडवीच्या ग्राउंडच्या इथे आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. जयेश मडवी सांगा तुम्हाला, फटाके घेऊन जा. आणि आता आपण मुसली खाऊया आणि भेटूया पुढे. चला, जिमला निघलोय खरं, पण इकडे पावसाचा क्लायमेट बघा बाहेर तुम्ही, काय ढग आले आहेत. आणि आमच्या गावची नदी जर कोणी बाहेरून बघत असेल त्यांनासाठी दाखवतो. इकडे पण आहे, इकडे रेल्वे आहे, पण पाऊस बघा मंडळी, क्लायमेट असं वाटतंय की जिमपर्यंत पोचता पोचता भिजेल. तशी सोबत मी छत्री घेऊन आलेलो आहे, बट let see, आता बघूयात पाऊस भिजवतो की वाचवतो. आणि करण भंडारी माझ्यासोबत असणाऱ्या जिमला तुम्हाला गेल्यावर दिसेलच. तो बिचारा कधीपासून थांबलाय, त्याला मी पुढे पाठवलं जिममध्ये. तो डायरेक्ट आता जिममध्ये भेटूया. चलो मंडळी, ही अशी काहीशी आपली जिमचा नाव आहे. हा, सो पोचलेलो आहोत जिममध्ये बापा.
क्या बोल रहे हो? कौन सा बाबा? बाबा को भेजो चाय पीने के लिए. <laughs> बाबाला कुठल्या पाठवता मंडळी जिम मध्ये? कोणता बाबा येतो काय माहिती. बाबाला पाठवतो चाय पिने के लिए. बाबा चाय प्यायला बोलले तुला. तूच बाबा का? बाबा को चाय पिलाने बुलाय बोलत. हे आमच्या जिमचे बाबा. मंडळी, हा एंट्री झालेली आहे आपली. आता आपला पार्टनर कुठं आहे त्यांना शोधायला लागेल मेन म्हणजे. भेटलं, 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 भेटलं. मला माझं पार्टनर भेटलं. थांबायला सांगला ना तुम्हाला मी.
अरे, अर्धा तास झाला थांबलोय तुझ्यासाठी.
किती तास झाला थांबलेला?
अर्धा तास.
अर्धा तास थांबलेला माझ्यासाठी.
चेक कर.
हा, कॉल हिस्ट्री चेक करू काय? डायरेक्ट चालू पण गेला का आज? काय आपला बॅक बायसेप बायसेप झालं पाहिजे ना मंडळी आज.
बॅक बायसेप.
चला चला, चेंज करू आणि भेटू. चेंज म्हणजे फक्त शूज घालायला, बाकी काही नाही. काय भंडारी करण भंडारी बघ कसा पुत्यात घेऊन डायरेक्ट निसता मोठा आवरा पाणी खपून वरती अजून पाणी पितं. 3 लिटर पाणी पित असेल ना?
3 लिटर.
किती?
बॉटल आहे.
हे 2 लिटरचे ना, अजून 1 लिटर पितं ना. 3 लिटर पाणी पितं करण भंडारी. टायर उचल, चल जेसीबीचा. यो बघ, जेसीबीचा टायर ठेवले, उचल. सो चला मंडळी, ऑलरेडी खूप लेट झालोय. पटापट शूज वेअर करतो आणि भेटूया आता आपण वर्कआउट करतोय. चलो. आता कोण मारत? मार आता, मार ना. हसता हसता कोण मारत? या बॉडी झाल्या मंडळी. बघ कसं शिरा, बघ कसं शिरा, <laughs> शिरा बघ कसा शिरा. यो आमचा रवा, यो शिरा ना, यो रवा. सो मंडळी, आम्ही तुम्ही आता बोलता असं काय वर्कआउट करतात? आमचा डबल वर्कआउट असतो, म्हणजे बायसेप आणि आज बॅक आहे, तर आज बॅकचे दोनच, बायसेपचे चार. मग पुढच्या दिवशी बॅकचे दोन, असे आमचे अल्टरनेट असतात. आणि विपुल काहीतरी बोलला मग कशी, काय बोलला?
जिम मध्ये माहोल कोड्डा आहे आज.
जिममध्ये माहोल कोड्डा पडले, मग तुला का व्हायला पाहिजे?
कोड्डा पडले.
जिममध्ये बोलता माहोल कोड्डा आहे बोलतं. काय शब्द, कोड्डा म्हणजे सुका, आमच्या भाषेत ड्राय. आणि यो बघ आमचा बिल्डर करण भंडारी, केपी लॅकॉस्ट.
लॅकॉस्ट. ऍक्च्युली मंडळी, आमची टीम बाकी मोठी होती.
मगर मगर.
तन्मय होता, अजून कोण कोण होता?
मगर. प्रथम.
प्रथम होता, अजून?
प्रथम, ओम, यशकोट.
आम्ही 6 जण होतो त्यांच्या, आता तिघच बाकी राहिल्या. मला वाटतं 2 हप्ते होतात, 2-3 हप्ते असते असते. मला वाटतं विपुल पण कमी होईल आमच्या, करण मीच राहील. शेवटी आम्हीच टिकणार साहेब, शेवटी आम्हीच टिकणार साहेब. आता एक गाणी लावतात म्हणून मंडळी मला ब्लॉग बंद करायला लागतो, तर कॉपीराईट येईल. सो भेटूया आता आपण पुढे, चला. तुमच्या नुसतं चर्चाच खपत नाही. हा, नुसतं चर्चाच खपत नाही तुमच्या. काय रे, नुसतं चर्चा करायला लागतं ना. चल ना वर्कआउटला.
त्याला सेट सांगतोय रे.
सेट तो बघ आता त्यांचा काय निघाल.
बटरफ्लाय.
बघ असं बटरफ्लाय निघाल बघ आता. हा निघला बटरफ्लाय. तू मुझसे प्यार करती है, तू मुझसे प्यार करती है. चालू झाला मंडळी याचा इथं. हे कुठल्या प्रकारचा वर्कआउट आहे बाबा? डेंजर आहे या. हा, स्ट्रेचिंग.
स्ट्रेचिंग.
खरं म्हणलं रे, बाकी गुरु झाल्या. कारण तो गुरु झाले काय, कोच झाले काय?
नाही रे.
फी किती आहे तुझी पर्सनल ट्रेनिंगची?
कोच वगैरे नाही काय.
फी किती आहे सांग ना.
काय
कोणाला यायचं असेल तर पर्सनल ट्रेनिंगची फी किती आहे?
पर्सनल मेसेज करा, DM मध्ये सांगतो.
ओ my God. चला चला, आपला हॅमर मार, चल.
अफोर्डेबल आहे.
लॅकॉस्ट. चला चला, आपला बाकी आहे, चल. चल, व्हिडिओ चालू कर. या आता ना जिंकल्यावर या बी काहीतरी कर. मंडळी, वर्कआउट झालेला आहे, आता थोडीशी कार्डिओ चालू आहे. चला भेटूया आता कार्डिओ करूनच आपण. आणि मंडळी, अशी काहीशी आमची आजची जिम समाप्त झालेली आहे. कारण मंडळी फ्लेक्स करू शकता बॉडी, कारण याला बॉडी नाही तर मला बॉडीच बॉडी आहे. <laughs> परफेक्ट बॉडी याचीच आहे आमच्या तिघांत, त्याच्यामुळे यो फ्लेक्स करू शकतो. सो आता भेटूया आपण आता उद्या जिममध्ये, बाकी आता पुढे ब्लॉगमध्ये भेटूया. चला चल चल, टाइमपास खपणार नाही मंडळी याचा.
थांब एक मिनिट, चार्ज.
खुल जा सिम सिम, खुल्ली खुल्ली. चला चल चल चल, चला. So, चला मंडळी. ए तुझा एज कितना आहे तेरा?
मेरा 11.
बघा मंडळी, 11 वर्षाची मुलं पण जिमला येतात. ह्या वयात आम्ही गोट्या खेळायचो, <laughs> ह्या वयात आम्ही गोट्या खेळायचो, ही पोरा जिमला येतात. चांगली गोष्ट आहे. तर चला, आता आज किती दिवसातून उजेडात बाहेर निघलोय, कारण जायचं संध्याकाळी म्हणून लवकर आलो. आता जिममध्ये तर उद्याच भेटू आपण, आता भेटू आपण डायरेक्ट घरी. चला मंडळी, घरी आलेलाच आपल्याला पार्सल रिसीव्ह झाला आहे. लवकर पार्सल दिला. हो. हा, म्हणजे 3 दिवस आधी 29चा पार्सल होता. सो आता पार्सल घेऊया आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्याने जाऊन पटापट सबस्क्राईब करा. नाव तुम्हाला समोर दिसत असेल, Adesh Patil Vlogs. तर लवकर सबस्क्राईब करा. चला. सो मंडळी, ज्याच्यासाठी आपण आज ब्लॉग सुरू केला होता ते म्हणजे नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. तर सर्वांना माझ्या व माझ्या कुटुंबाकडून, माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि नवरात्रीचं आपलं खूप सारं इन्व्हिटेशन आहे आणि मी लेटेस्ट जातो प्रत्येक गोष्टी तुम्ही बघताच. सो आजही आपल्याला इन्व्हिटेशन आहे अंबरनाथ येथून. सो आता आपण तिकडेच चाललो आहोत. आता वाजलेत रात्रीचे 8:45 आणि आता कारण already because of you know की लेटेस्ट गरबा चालू होतो. सो आता निघूया आणि भेटूया डायरेक्ट आता आपण गरब्याच्या ठिकाणी. चला. आणि मंडळी, आज ग्रीन कलर आहे तो आमच्या प्रयागने पण मस्त ग्रीन घातले. थोडा रडून रडून त्याचा अवतार असा झाला, पण समजून घ्या. अरे अरे अरे, पडशील. ऐकाल आपल्याला. हाय बाय. असं कर, असं कर, फ्लँकीच दे. काय घे घे मग घे. आपट आता, आपट आपट, हा आपट आपट ना आता. या जोरात जोरात, हा आपट. अरे अरे अरे, गेला खाली. इकडे बघ. डोक्यावर ना आपट्याला सांगता तुला मी. फ्लाइंग किस दे बाबू. प्रयाग प्रयाग प्रयाग, इथं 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 बघून दे. फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे. हा, अशी फ्लाइंग किस द्यायची. बाय बाय. बस झाला, चला बाय. आता आपला पहिला आपण जाणार आहोत तो आहे आपला क्रांती युवक मंडळ. तिकडे आपण झालो. प्रधान दादाने आपल्याला बोलवलेलं आहे इन्व्हिटेशन. स्वतः चला जाऊया आतमध्ये.
मंडळी, हे तिन्ही नगरसेवक आहेत, आपल्या ब्लॉग मध्ये घ्या असं म्हणा. कुठले कुठले वार्ड सांगा ना तुमचे. 13, 18, 20. मी कधी पॉलिटिकल बोलत नाही, पण माणूस म्हणून चांगलं, मी पक्ष विचारला नाही, माणूस म्हणून चांगले वाटले तिन्ही पण दादा. असा त्याला जाता जाता आपल्याला छोटे छोटे सबस्क्रायबर भेटलेत. काय?
सरप्राईज तुम्ही सरप्राईज नाही केला.
काय काय काय?
फॉलो केलेलं तुम्हाला, तुम्ही रिप्लाय नाही दिला मला.
अच्छा, मी रिप्लाय नाही दिला. आज रात्री कर नक्की रिप्लाय दिला तुला. आणि कुठले तुम्ही सर्व?
दुर्गापाडा.
हा?
अंबरनाथ दुर्गादेवी पाडा. तुम्हाला इथे येऊन कसं वाटतं? कसं वाटलं तुम्हाला?
मला इथे येऊन कसं वाटला? अरे बापरे, छोटे छोटे अँकर झालेत. मस्त वाटलं मला येऊन. ठीक आहे.
पण या.
नक्की नक्की. तो मंडळी, खूप सुंदर गरबा आणि खूप गर्दी होती, पण गरब्याचा ब्लॉग जास्त काय नाही येत. त्याचं कारण आहे असं आहे की तिकडे ते गाणी चालू असतात ना, त्याच्यामुळे जास्त मला कॉन्टेंट शूट नाही करतात. पण खूप गर्दी होती आणि जतीन आणि प्रधान दादांनी पण खूप मस्तपैकी अरेंज केलं होतं सर्व काही गोष्टी आणि खूप मस्त गरबा होता. आता आपण जाऊया पुढच्या ठिकाणी, चला. मंडळी, आता आपण आलेलो आहोत आकाश कॉलनी येथे. आपले परशुराम दादा आहेत, हे इथं अरेंज करतात गरबा. सो आता बघूया आतमध्ये कसं काय येते.
ठिकाणी आगमन झालं, त्यांचं स्वागत मी आमचे उपविभाग प्रमुख अशोकजी दौरे साहेबांना विनंती करेन की आपण त्यांना शाल देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
Thank you, thank you so much. शेवटचा स्मार्ट वॉच विजेत्या सागर कांबळे यांना विनंती करतो पुढे आपण. सागर कांबळे यांच्या शुभहस्ते दिले जाईल शेवटचं स्मार्ट वॉच. गुणिका वाल्मिकी. गुणिका वाल्मिकी कोण आहे? गेली. Thank you, thank you, thank you so much. DJ YouTube blogger आमचे आदेश पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आपण करूया व्यासपीठावरती. लहान मुलांना विनंती करा, आपण बसायला जागा द्यायची आपल्या मान्यवरांना. भूमिका वाल्मिकी या ठिकाणी येते, तिला देतो आपण हे शेवट. चला, त्याच्यानंतर Akanksha Patil, second winner Akanksha Patil. Yes, Adesh Patil.
आणि मंडळी, आपल्याला यायला थोडासा उशीर झाला. सुशांत दादाच्याबद्दल आता मागच्या वर्षी घेतला गरबा, या वर्षी थोडा सर्वांचा फक्त सन्मानच भेटला. आम्हाला जरा लेट आलो, त्याच्यामुळे काही टाइम भेटला नाही, पण मस्त अरेंजमेंट आहे. स्टेज वगैरे, इव्हन शो वगैरे, अँकरिंग पण खूप सुंदर आहे, अँकरिंग पण खूप सुंदर आहे आणि लाइटिंग वगैरे सब सगळं काही सुंदर आहे. अरेंजमेंट भारी आहे. सुशांतदा, निशांतदा आणि भाऊजी कुठे गेला? भाऊजी चला. हा दोन्ही भाऊजी आमचं, <laughs> दोन्ही भाऊजी एकत्र आल्या. भेटूया आता पुढच्या वर्षी. सो मंडळी, आत्ताच घरी आलो आणि आजचा ब्लॉग शॉर्ट अँड सिम्पल होता. I hope तुम्हा सर्वांना आवडलाच असेल. आवडला असेल आजचा ब्लॉग, if any reason, खूप दिवसांनी ब्लॉग केला आहे, I hope लोकांपर्यंत पोहोचला असेल. आवडला असेल if any reason, like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.